नमस्कार, kanak khushi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नॉन कॅप प्रवेशावर निरीक्षकांचे लक्ष. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत kanak khushi news चॅनलवर. Dr.Atul lamsongeकडून इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये संस्थात्मक प्रवेशावर सी ई टी सेलने गैरप्रकार टाळण्यासाठी निरीक्षकांच्या केल्या नियुक्त्या. kanak khushi news चॅनलवर बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. राज्यातील इंजिनिअरिंग कॉलेजमधील व्यवस्थापक कोट्यातील प्रवेशासाठी फेरीला प्रारंभ झालेला असून पंधरा सप्टेंबरपर्यंत ही संस्थात्मक प्रवेशाची फेरी राबवली जाणार आहे. खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होणाऱ्या या प्रवेशावर लक्ष ठेवण्यासाठी राज्याच्या सी ई टी सेलने निरीक्षकांच्या नेमणुका केलेल्या आहे. नागपूर विभागातील सात महाविद्यालयामध्ये असे संस्थात्मक प्रवेश केले जाणार आहेत. सी ई टी सेलने इंजिनिअरिंगच्या प्रवे प्रथम प्रवेशाच्या चार फेऱ्या राबविल्या. हे प्रवेश संपल्यानंतर आता अखेरची संस्थात्मक प्रवेश प्रक्रिया आठ सप्टेंबरपासून सुरू करण्यात आली असून महाविद्यालयाच्या व्यवस्थापक कोट्यातून प्रवेश देताना गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी सी ई टी सेलकडे दरवर्षी केल्या जातात. हे प्रकार होऊ नये आणि या प्रवेशावर लक्ष ठेवले जावे यासाठी सी ई टी सेलने निवडक कॉलेजवर निरीक्षक नेमले आहेत. संस्थात्मक प्रवेशाच्या फेरीतील प्रवेश प्रक्रियेचा अहवाल संबंधित निरीक्षकाला तंत्रशिक्षण संचालकाला सादर करावयाचा लागणार आहे. प्रवेश प्रक्रियेत अन्याय झाल्यास विद्यार्थी आणि पालकांनी संबंधित निरीक्षकांना माहिती द्यावी असे आवाहन डी टीद्वारे केलेले आहे. यामध्ये G S Raisoni college of engineering येथे S G Pawar यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे G S Raisoni college of engineering and managementमध्ये Narendra Sulbhevar, त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे नरेंद्र पवार यांची नियुक्ती केली आहे. Palloti college of engineering येथे doctor D G Chaudhari, Cummins college of engineering for women Snehal Thorat, Suryodaya college of engineering येथे एस आर वाघ, तर Bajaj institute of technology Wardha येथे रश्मी खेरडेकर, Namrata Dange हे निरीक्षक म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. संस्थात्मक प्रवेश म्हणजे मॅनेजमेंट कोट्यातील जागांचे प्रवेश हे माहिती पुस्तिकेतील प्रवेश प्रक्रियेच्या नियम क्रमांक तेरा तसेच पंधरानुसार म्हणजेच गुणवत्तेप्रमाणे राबविणे अनिवार्य आहे. मात्र कॉलेज प्रशासन नियमांना पायदळी तुडवीत मोठ्या प्रमाणात पैसे आकारून धनाढ्य कुटुंबातील मुलांचे प्रवेश करतात, अशा तक्रारी सातत्याने केल्या जातात.
संस्था स्तरावर होणारे प्रवेश प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी हे निरीक्षक नेमण्याचे निर्णय तंत्रशिक्षण संचालकाने घेतलेला आहे. खाली संस्थाची, कॉलेजेसची नावे आणि निरीक्षक आणि त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर यावर विद्यार्थी आणि पालकांनी तक्रार करायची आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.